थंडीच्या दिवसामध्ये मटकीला मोड काढताना मटकीचा वास आला नाही पाहिजे, शिवाय मटकी चिकट सुद्धा झाली नाही पाहिजे, अगदी मोकळी सुटसुटीत अशी मटकी झाली पाहिजे आणि एकदम लांब सडक मोड कसे आणायचे मटकीला ते आपण आज पाहणार आहोत. तर पहा, एकदम छान मोड आलेले आहेत मटकीला आपल्या. मटकीला मोड आणण्यासाठी मी इथे छोटी अर्धी वाटी मटकी घेतलेली आहे, त्याला मठ सुद्धा म्हटले जातात आणि एकदम गावरान अशी मटकी घेतलेली आहे मी, ती एका भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. पहा, एकदम बारीक असे मठ आहेत हे आणि त्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर हाताने मटकी थोडीशी अशी धुवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये असलेली जी घाण आहे ती वरती तरंगली जाते. पहा, त्यामध्ये असलेली जी घाण आहे ती वर आलेली आहे आणि आता हे पाणी टाकून द्यायचं आणि पुन्हा दुसरं पाणी, स्वच्छ पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं. पहा, तर पाणी टाकून दिलेलं आहे मी वरचं खराब पाणी आणि त्यामध्ये आता पुन्हा दुसरं पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकताना पाणी नेहमी थोडं जास्त टाकायचं, म्हणजे एक इंचभर पाणी मटकीपेक्षा जास्त राहील एवढं एवढं पाणी जास्त टाकायचं, कारण मटकी भिजल्यानंतर फुगली जाते, त्यामुळे पाणी जास्त टाकायचं. पहा, एक इंचभर पाणी मी इथे जास्त टाकलेलं आहे आणि रात्रभर मी इथे मटकी भिजत ठेवलेली आहे, त्यावरती आता झाकण ठेवून दिलेलं आहे. तुम्ही सात ते आठ तास सुद्धा भिजवून घेऊ शकतात मटकी, किंवा रात्रभर भिजवली तरी सुद्धा चालते. तर मी इथे रात्रभर मटकी भिजवलेली आहे आणि सकाळी पहा एकदम छान अशी मटकी आपली भिजलेली आहे आणि त्यामध्ये असलेलं जे हे पाणी आहे रात्री टाकलेलं ते पाणी आता काढून घ्यायचं आणि पुन्हा दोन तीन पाण्याने मटकी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी इथे मटकी धुवून घेतलेली आहे आणि आता एक छिद्राची अशी चाळणी घेतलेली आहे, आपली जी पुरण चाळायची चाळणी असते ती चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीवरती आता आपण जी मटकी घेतलेली भिजवून ती टाकून घेतलेली आहे. पहा, सर्व मटकी मी चाळणीवरती टाकून घेतलेली आहे. म्हणजे मटकीमध्ये असलेलं जे पाणी आहे ते पाणी छिद्रातून खाली गळून जातं, म्हणजे निथळून जातं पाणी. पाणी टाकल्यानंतर मटकी हाताने थोडीशी अशी फिरवून घ्यायची आणि पहा खाली पाणी पडलेलं आहे ते पाणी आता टाकून द्यायचं आणि खालचं भांडं मोकळं ठेवायचं, त्यावरती अशी चाळणी ठेवून द्यायची आणि एखादा आता सुती कपडा घ्यायचा, त्याची घडी करून घ्यायची, म्हणजे थोडासा जाडसर असा सुती कपडा घ्यायचा आणि तो ओला करून घेतलेला आहे मी इथे, ओला करून घ्यायचा आणि तो असा वरून झाकून ठेवायचा मटकीवरती. आणि मी फक्त इथे ओला करून कपडा ठेवलेला आहे, त्यावरती ताट वगैरे झाकण ठेवलेलं नाही, ताट ठेवायची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही. आणि असंच पुन्हा ठेवून द्यायचं एक सोळा ते सतरा तास किंवा एक दिवसभर ठेवून दिलं तरी सुद्धा मटकीला छान मोड येतात. तर पहा, मी एक वीस ते बावीस तास ठेवलेली आहे मटकी. थंडीमध्ये थोडी जास्त वेळ लागतो मटकीला मोड यायला. आणि आता वरचं जे कपडा होता तो काढून घेतलेला आहे. तर पहा, एकदम छान आपले असे मोड आलेले आहेत.
अगदी चाळणीच्या खालून छान मोड दिसत आहेत. एकदम लांबसडक मोड आलेले आहेत मटकीला. मटकी चिकट सुद्धा अजिबात झालेली नाही. पहा, एकदम मोकळी आहे मटकी आपली. त्यामुळे मटकीला मोड आणताना जर मटकीला या पद्धतीने मोड आणले तर अगदी छान असे मोड येतात, म्हणजे लांबसडक मोड येतात आणि मटकी मटकीला वास येत नाही अजिबात. एकदम मोकळी सुटसुटीत अशी मटकी होते. आणि आता मटकी चाळणीतून काढून घेण्यासाठी मी इथे खाली ताट ठेवलेलं आहे आणि त्यावरती चाळणी अशी उलटी करून घ्यायची. त्यामध्ये असलेली जी मटकी आहे सर्व ती सर्व खाली ताटात पडून जाते आणि एकदम छान मटकी आपली सुटसुटीत झालेली आहे. मोडसुद्धा अगदी छान आलेले आहेत मटकीला. तर तुम्हाला मटकीला मोड आणण्याची पद्धत जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.